नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA Marathi.
Ahmednagar लोकसभेच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. त्यातच बारामती लोकसभा मतदारसंघाचे वातावरण चांगलेच तापले आहे. बारामती मतदारसंघामध्ये अजित पवार धमकी देत असल्याचं शरद पवार यांच्या सभेत एका मतदाराने शरद पवार यांना चिठ्ठी दिली. त्यावर शरद पवार यांनीही वक्तव्य केले आहे. यावर बोलताना रोहित पवार म्हणाले की, आज जे धमक्या देत आहेत त्यांना एवढ्या मोठ्या पदावर कुणी बसवलं, कोणी संधी दिली हे बारामतीकरांना चांगलंच माहीत आहे. त्यामुळे लोक थोडाफार विचार करतात, मात्र बारामतीकर विचारांच्या पाठीशी आहे. त्यामुळे या धमक्यांना कोणी घाबरत नाही. मीही बारामतीमध्ये प्रचार करत आहे, असंही रोहित पवार म्हणाले.
साहेबांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. कुणी काय कुणी काळजी करायची नाही, मी तुमच्याबरोबर आहे. जे आज धमकी देतात त्यांना पहिली संधी ही साहेबांनीच दिली होती. ज्या कुठल्या पदामुळे ते आज बोलतायत ती पूर्वीची पदं सगळी साहेबांनी दिली होती. त्यामुळे लोक आज काही प्रमाणात धमकी दिल्यानंतर विचार करतात, 2 मिनटं विचार केल्यानंतर म्हणतात की आपल्याला विचार खऱ्या अर्थाने महत्त्वाचे आहेत, धमकी वगैरे आम्हाला काही फरक पडत नाही. मी सुद्धा बारामतीमध्ये आणि त्या मतदारसंघामध्ये पुढच्या 2 दिवसानंतर जाणार आहे, लोकांना आश्वासित करणार आहे आणि लोक आज साहेबांबरोबर आहेत आणि साहेबांवरचा विश्वास लोकांचा कुठेही मोडलेला नाही. साहेबांवर प्रेम करतात, विश्वास ठेवतात आणि तुतारी हे चिन्ह बारामतीतून सुप्रियाताईं या 3 लाखाली खासदार झालेला आपल्या सर्वांना बघायला मिळतील.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.